नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत असा तांदळाच्या पिठाचा केक करणार आहोत, तो सुद्धा स्टीम केक करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ धुवून आपण जे भाकरीला दळून आणतो ना तेच हे पीठ आहे. तुम्ही इथे रेडीमेड पीठ घेतलं ना तरी चालेल. तांदळाचं पीठ कसं करायचं तर तांदूळ धुवायचे आणि चांगले सुकवायचे आणि गिरणीतून दळून आणायचे. त्याच कपाच्या मापाने अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. साखर आहे ती आपल्या मिक्सरला मी बारीक केली. त्याच कपाच्या मापाने अर्धा कप गोडवालं दही घ्यायचं, आंबटवालं घ्यायचं नाहीये. त्याच कपाने अर्धा कप आपलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेताना थोडंसं असं मी व्यवस्थित असं दाबून भरलेलं आहे, जास्त नाही, हलक्या हलक्या हाताने. हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे एक 3 ते 4 पिंच मीठ, पाव चमचा वेलची पावडर. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरणार आहोत आपण याच्यामध्ये, पण आधी वापरायचं नाही, आधी चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण दही घातले आणि साखर घातले म्हणजे याला पाणी सुटतं. एक सुरुवातीला मी 4 चमचे पाणी घालणार आहे. हे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला साईडला ठेवून द्यायचं. आपण आज स्टीम केक करणार आहोत, त्याच्यासाठी एका मोठ्या टोपामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं मला थोडंसंच पाणी लागलेलं आहे, म्हणजे मी हे 6 चमचे पाणी वापरलेलं आहे. जसं तुमचं दही घट्ट असेल ना त्याप्रमाणे तुम्हाला पाणी लागेल. याच्यामध्ये मी तेल घालते. हा अर्धा टेबलस्पून तेल आहे, म्हणून पहिला एक अर्धा स्पून घातलंय आणि आता अर्धा असा मी 1 टेबलस्पून असं तेल घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी घीचा पण वापर करू शकता. ह्याला एक 3 ते 4 मिनिटं असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपला केक आहे ना तो एकदम मऊसूत असा होतो. आता मुलांना सुट्टी आहे तर मुलांसाठी असा हा खाऊ आहे, एकदम साध्यात साधा सोप्यात सोपा असा. चांगला एक 3 ते 4 मिनिटं मी फेटून घेतलेला आहे. आपल्या पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. ह्या भांड्यामध्ये मी स्टीम करणार आहे. या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. 3 ते 4 पिंच हा खायचा सोडा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी इनो वापरलात ना तरी पण चालेल. इनोचं एक पॉकेट असतं ना त्यातला अर्धा वापरायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, आपण जसं इडलीला करतो ना बॅटर तसंच हे बॅटर करून घ्यायचं. तुम्ही इडली पात्रामध्ये इडलीसारखे लावलेत ना तरी पण चालेल. भांडा आहे ना ते पूर्ण भरायचं नाही, थोडंसं जरा कमीच ठेवायचं. तुम्ही हे छोट्या छोट्या भांड्यामध्ये पण लावू शकता. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आणि हे भांडं ठेवायचं. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि एक 15 ते 16 मिनटं ह्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. लो टू मिडियम फ्लेमवर एक मी 20 मिनटं ह्याला चांगलं वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आता थंड झाला ना की त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. केक आपला थंड झालेला आहे. थंड झाल्यावर तो आपणच निघालेला आहे.
तर बघू शकता तुम्ही कसा आपला केक झाला आहे तो. हे वरून मी गार्निशिंगसाठी पिस्ता घातलेला आहे, तुम्ही नाही घातलं ना तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही किती मस्त मऊ लुसलुशीत असा झालेला आहे तो. आजचा जर तुम्हाला हा तांदळाच्या पिठाचा केक आवडला स्टीम केलेला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.